Hello everyone, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. चला तर मग, तुम्ही विचार करत असणार की ही आज दाखवते तरी आहे काय, तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे खानदेशातले गहू आणि तांदळाचे पापड कसे बनवतात ते तुम्हाला मी दाखवते आहे. तर तुम्ही बघितलं असेल आधी हे पाणी, त्या पाण्यामध्ये ओवा, तीळ, बडीशोप आणि पापडखार, चवीनुसार मीठ हे टाकलेलं आहे. थोडंसं जिरं आणि थोडं तेलसुद्धा याच्यात टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर गहू आणि तांदळाचं जे पीठ तयार केलेलं असतं पापडांसाठी ते पीठ त्याच्यात ॲड केलेलं आहे आणि ते खूप जोर लावून घेरावं लागतं. तर हे माझ्या सासूबाई घेरून देत आहेत. ते म्हणत होते की तुम्ही इथे नाही राहत तर तुम्हाला पीठ खायला भेटत नाही, तर तुमच्यासाठी मी आज बनवते पीठ. तर त्यांनी स्पेशल आमच्यासाठी चुलीवर हे पीठ घेरून बनवलेलं आहे. जसं आपण पापडांसाठी बनवतो सेम तशाच पद्धतीने हे आम्हाला बनवून दिलेलं आहे. आणि मला तेव्हा कळलं की पापड आपण खाताना सहज खाऊन जातो, त्याच्या मागची मेहनत किती आहे. जेव्हा मी हे स्वतः हातात घेतलं आणि मी करायला सुरुवात केली तेव्हा मला कळलं की किती ताकद याला लावावी लागते. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने माझ्या सासूबाई हे पीठ घेरून देत आहेत. आणि गावाकडे आल्यावर पुन्हा रिटर्न आपल्या म्हणजे मी जिथे असते तिथे मला जावंसं वाटत नाही, कारण की सासूबाई जाऊबाई सगळे एवढे छान आहेत आणि एवढं छान ते प्रेम देतात, तर असं वाटतं की तिथेच राहून जावं. आणि गावाकडची म्हणजे जीवन किती छान असतं, सगळे फॅमिली, पूर्ण फॅमिली असते तेव्हा किती छान वाटतं. तर बघू शकतात अशा पद्धतीने मी सुद्धा पीठ घेण्यासाठी घेतलेलं आहे. तर मला तेव्हा कळलं की किती ताकद लावावी लागते आणि किती मेहनत आहे पापडा बनवण्याच्या मागे. बघू शकतात अशा पद्धतीने मी सुद्धा हे घेरून ट्राय करून बघितलेलं आहे. ते मला जमत होतं पण ताकद खूप लावावी लागत होती. पापड बनवणं जेव्हा खूप म्हणजे असं कठीण आहे असं मला वाटतं, कारण की ते बनवण्यासाठी पीठ घेरणं, पुन्हा त्याला लाटणं, त्याला सुकवणं खूप कठीण आहे. आता आधीच्या पिढीला हे सगळं जमत होतं, आताच्या पिढीला हे अजिबात जमत नाही आणि पुढे तर माहीत नाही जमतं की नाही. अशा पद्धतीने ते पीठ घेरत असताना त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करावं लागतं, थंड पाणी ॲड करत नाही. आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने तुम्ही पापड बनवतात ते सुद्धा मला कमेंट्स करून नक्की सांगा. मी गुजरातमध्ये असते तर तिथे असं घेरून न बनवता तिथे वाफेवर पीठ शिजवलं जातं आणि त्याचेच पापड बनवले जातात. पण ही खानदेशातली पद्धत खूप छान आहे, याच्याने टेस्टसुद्धा खूप छान लागते. बघू शकतात तुम्ही अशा पद्धतीने पीठ रेडी आहे आणि ते आता झाकून ठेवून वाफेवर शिजवून घेणार आहेत, म्हणजे ते पूर्ण शिजून जाईल.
अशा पद्धतीने आम्ही संध्याकाळी हे पीठ फक्त खाण्यासाठी बनवलेलं आहे, हे पापडांसाठी बनवलेलं नाही, म्हणून हे थोडंच बनवलेलं आहे. आणि गावाकडची संध्याकाळ आणि खूप छान वातावरण होतं, खूप छान वाटत होतं. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. आणि ह्या आहेत माझ्या जाऊबाई, खूप छान आणि मला खूप प्रेमळ आहेत, म्हणजे मला खूप प्रेम लावतात बहिणीप्रमाणे. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, फॅमिलीची काळजी घ्या. आणि रेसिपी कशी वाटली तुम्हाला, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आम्ही इथे संध्याकाळच्या जेवणासाठी पापडसुद्धा भाजून घेतलेले आहेत. चला तर मग बाय.